आली, कशा प्रकारे तुमची आगामी भूमिका असणार आहे?
आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतोय. काल पक्षाने एक मोठी जबाबदारी माझ्यावरती ठाणे जिल्हा शहर प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे. त्यानिमित्त मी माझे पक्षश्रेष्ठी श्री अजित फाटके पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष, सचिव श्री मोरे सर आणि संघटन मंत्री श्री मोडक साहेब आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावरती हा विश्वास टाकला. पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की जनतेला आम्हाला सांगायचं आहे की आम आदमी पार्टी ही पूर्णपणे महानगरपालिकेमध्ये दाखल झालेली आहे. या विभागामध्ये आम आदमी पार्टी ठाणे महानगरपालिका पूर्ण ताकदीने लढायला तयार झालेली आहे आणि आज आपण या ठिकाणी डिक्लेअर करतोय की ठाणे महानगरपालिका 2025 ही आम आदमी पार्टी स्वबळावर पूर्ण ताकदीने लढणार आहे. आणि जे लोकांनी या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे, गरिबांजवळ जे छेड करतायत आणि जे गुन्हेगारी या ठिकाणी झालेली आहे त्याला थांबवण्यासाठी ही आम आदमी पार्टी पर्याय आहे, हे सांगण्याकरिता जनतेसमोर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. 2-3 दिवसापूर्वी आपण न्यूज बघितलेली आहे, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या स्वतःच्या शिवसेनेच्या शाखेवरती हल्ला होतोय. मुख्यमंत्री बोलतोय मी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, सध्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांच्या शाखेवरती आणि त्यांच्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर, उपमुख्यमंत्री साहेबांच्या घरापासून 5 मिनिटांच्या अंतरावरती त्यांच्याच शाखेवरती एवढा मोठा हल्ला होतो म्हणजे ठाणे सुरक्षित हातात नाहीये, ठाणे सुरक्षित नाहीये. मुख्यमंत्र्यांच्याच, माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्याच वार्डामध्ये मोठे मोठे डम्पिंग साचलेले. एवढंच नाही तर त्यांच्या उपमुख्यमंत्री घरांच्या यांच्यापासून 5 ते 7-10 मिनिटावरती रस्त्यावरती घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलं, रस्त्यावरती मोठ्या कचरा पसरलेला आहे. आपण जर मुख्यमंत्री घरापासून डाव्या साईडने जर वागळेच्या रोडला जाल तर राईट साईडला पूर्णपणे मोठ्या प्रकारचा कचरा पसरलेला आहे. का ह्यांना त्रास आहे? मोठा म्हणजे गुन्हेगारी आपण जर अशा ठिकाणी होऊ शकते तर मग सामान्य नागरिकांनी करावं काय? म्हणून मी नागरिकांसमोर आज आलेलो आहे की त्यांनी या अशा प्रकारच्या लोकांना साईडला दाखवलं पाहिजे, साईडला केलं पाहिजे आणि प्रामाणिक सरकारमध्ये आम आदमी पार्टीला त्यांनी आणलं पाहिजे. म्हणून आजची ही पत्रकार या ठिकाणी घेतो आपण.
पण सर, गेल्या काही वर्षांमध्ये बघितलं तर आम आदमी पार्टी कधीच कुठल्या प्रश्नांना घेऊन, म्हणजे महापालिकेचे जे काही घोटाळे असतील किंवा आंदोलने असतील, ती घेताना पाहायला मिळाली नाही गेल्या वर्षा काही.
बरोबर आहे. एक वर्षापासून आम आदमी पार्टीमध्ये बरीचशी हलचल झालेली आहे, कारण दिल्लीचे इलेक्शन असल्या कारणाने कार्यकर्ते इकडनं दिल्लीमध्ये गेले होते. कारण दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला हरवण्याकरिता बीजेपीने पूर्णपणे ताकद लावली, त्यामुळे कार्यकर्त्यांनी पूर्ण जो वेळ आहे तो दिल्ली या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे या ठिकाणी मुद्दे नाही. परंतु गेल्या वर्षीच्या पहिल्या वर्षीपासून आम आदमी पार्टीने बरेचसे मुद्दे जे लोकल मुद्दे आहे, रोजगाराचा मुद्दा कुठल्याही पक्षाने उचलला नव्हता, पण रोजगार देण्याकरिता आम आदमी पक्षाने सर्वात मोठं आंदोलन हे ठाण्यामध्ये केलं होतं. आणि आजपासनं पालिका प्रशासनाच्या विरोधात मोठ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन ही आम आदमी पार्टी लवकरच करणार आहे.
काय काय महत्वाचे मुद्दे घेऊन आम आदमी पार्टी आता येत्या काळात उतरताना आपल्याला पाहायला मिळतो?
महत्वाचे मुद्दे जर बघायला गेलो तर आपण या ठिकाणी बघू शकतो की शाळांचा जो आमचा मुद्दा आहे, महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहे, महापालिकांच्या ज्या शाळा येतात त्यांच्या कामाचा दर्जा जो आहे तो निकृष्ट दर्जाचा पूर्ण झाला आहे. पूर्ण शाळेमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. आम्ही त्या शाळांना पाहणी करण्यासाठी एक कमिटी गठीत करणार आहोत. ती कमिटी पूर्णपणे शाळांचं निरीक्षण करणार, कुठल्या कुठल्या शाळेमध्ये कशा प्रकारच्या समस्या आहे त्या पूर्ण समस्या ती कमिटी जाणून घेणार आणि ती माझ्यापर्यंत आणणार. आणि त्यानंतर आम्ही त्या शाळेच्या विरोधात किंवा त्या महापालिकेच्या विरोधात मोठ्या प्रकारे आंदोलन आम्ही उभं करणार आहोत. पालक संघटना सुद्धा या आंदोलनामध्ये आमच्याबरोबर आहेत. आणि महत्वाचं गेलं तर हेल्थचा जर मुद्दा घ्यायला गेला तर गरिबांचा आज ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये रोजगाराचा जर आपण मुद्दा घेतला तर ॲव्हरेज पगार 12 ते 13 हजार येतो आणि जास्तीत जास्त भाडेकरू ठाण्यामध्ये राहतात. त्यांना सुविधा मोफत नाहीये. कुठल्या दवाखान्यात जायचं बोले डॉक्टर पहिला 500 रुपये चार्ज करतो, छोटा मोठा डॉक्टर 500. गरिबांनी एवढे चार्जेस का द्यायचे? जर सरकारी हॉस्पिटलमध्ये लोक जायला मागं पुढे बघतात, कारण तिथं साम्राज्य घाणीचं आहे. कोणी सुविधा बघत नाही, कोणी काय बघत नाही, आपल्या मर्जीने इंजेक्शन, आपल्या मर्जीने काही पण कर असं चालतं. त्यामुळे लोकांना विश्वास सरकारी दवाखान्यावरती नाही आहे, महापालिका दवाखान्यात नाही. म्हणून लोक स्वतःला गहाण ठेवून, समजा घरचं साहित्य गहाण ठेवून लोक दवाखाना प्रायव्हेट करतात. ही वेळ येऊ नये म्हणून आम आदमी पार्टी पाहिजे, ही आम्ही सांगण्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि महत्वाचं म्हणजे पाण्याचा मुद्दा. पाण्याच्या मुद्द्यामध्ये बघायला तर बऱ्याचशा वेळा की पाणी कट, पाणी कट, पाणी कट, पाणी कट. या दुसऱ्या नंबरची महापालिका असताना सुद्धा 24 तास पाणी महानगरपालिका देऊ शकत नाही, तर त्याला दूर करण्यासाठी ही आम आदमी पार्टी आपण या ठिकाणी आणतोय.